स्वरचित कवितेचं नाव आहे tyach athavani tech kisse. Tyach athavani tech kisse किती दिवस चघळायचे? tyach athavani tech kisse किती दिवस चघळायचे? भूतकाळाला दूर करीत वर्तमानात कधी जगायचे? झालं गेलं गंगेला मिळालं, चांगलं वाईट सारंच संपलं. झालं गेलं गंगेला मिळालं, चांगलं वाईट सारंच संपलं. नाते नवे नाविन्याशी सांगा कसे जोडायचे? दिवस महिने वर्षे अशीच का उलटणार? दिवस महिने वर्षे अशीच का उलटणार? काळ सांगा कुणासाठी कधी का थांबणार? आठवत राहिले जुने जरी रोज नव्याने काही घडे. आठवत राहिले जुने जरी रोज नव्याने काही घडे. उमेदीच्या नव्या ओंजळीत आनंदाचे पडती सडे. चला थोडा निश्चय करू, अनुभवांची शिदोरी करू. चला थोडा निश्चय करू, अनुभवांची शिदोरी करू. जुन्याचा आदर करीत नाविन्याची कास धरू, नाविन्याची कास धरू. धन्यवाद.